Good morning students, आपणा सर्वांचे करिअर विजन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. आज आपण वन लायनर करंट अफेअरचा भाग 30 सुरू करत आहोत. या भागामध्ये अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे मुद्दे आपण घेतलेले आहेत, जे तुम्हाला आगामी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी निश्चितच उपयुक्त ठरतील. या भागातला जो पहिला मुद्दा आहे तो भारताचे माजी लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे यांच्या आत्मचरित्राच्या संदर्भात. त्यांचं अलीकडे आत्मचरित्र प्रकाशित झालेलं आहे. त्या आत्मचरित्राचं नाव म्हणजे फोर स्टार ऑफ डेस्टिनी हे त्यांचं आत्मचरित्र आहे. यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की फोर स्टार ऑफ डेस्टिनी ही कोणाचं आत्मचरित्र आहे, तर भारताचे माजी लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे यांचं ते आत्मचरित्र असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरा मुद्दा आपण देशातील सर्वात अधिक लांबीच्या राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भात बघणार आहोत. देशात सर्वात अधिक लांबीचे जे राष्ट्रीय महामार्ग आहे ते महाराष्ट्रामध्ये आहे. संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास पहिला क्रमांक लागतो राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये लांबीमध्ये. महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 18,459 मीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आहेत आणि या महामार्गावर जवळपास 69 ठिकाणी टोल आकारण्यात येतो. संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर 1,46,000 किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आपल्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या पाठोपाठ उत्तर प्रदेशचा राष्ट्रीय महामार्गाच्या निर्मितीमध्ये दुसरा क्रमांक लागतो आणि उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्रीय महामार्गाची जर एकंदरीत आपण लांबी बघितली तर ती 12,292 किलोमीटर असलेली आपल्याला पाहायला मिळते. तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये राजस्थान या राज्याचा क्रमांक लागतो. राजस्थानमध्ये एकंदरीत राष्ट्रीय महामार्गाची जी लांबी आहे ती 10,706 किलोमीटर असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक मुद्दा लक्षात ठेवावा का देशात सर्वात अधिक लांबीचे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत ते महाराष्ट्रात आहे. दुसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेशचा क्रमांक लागतो राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये आणि तिसऱ्या क्रमांकावर राजस्थानचा क्रमांक असलेले आपल्याला पाहायला मिळते. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत तर तो देखील देशातल्या बेरोजगारीच्या संदर्भात आहे. तर देशात सर्वात अधिक बेरोजगारी जर आपण पाहिली तर जवळपास देशात सर्वात अधिक बेरोजगारी आपल्याला हिमाचल प्रदेश राज्यामध्ये पाहायला मिळते. देशात एकंदरीत 17.3% लोक बेरोजगार आहे आणि सर्वात जास्त बेरोजगारी कोणत्या राज्यामध्ये आहे तर सर्वात जास्त जी बेरोजगारी आहे नॅसोच्या म्हणण्यानुसार तर ती हिमाचल प्रदेशमध्ये आहे आणि सर्वात कमी जर बेरोजगारी जी पाहिली तर ती आपल्याला गुजरात राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते एकंदरीत. तर आपण या ठिकाणी आवर्जून एक मुद्दा लक्षात ठेवावा का सद्यस्थितीमध्ये देशामध्ये किती टक्के लोक बेरोजगार आहेत तर 17.3% लोक सध्या देशामध्ये नॅसोच्या आकडेवारीनुसार बेरोजगार असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी सर्वेक्षणाच्या आधीच्या आठवड्यातील परिस्थिती पाहता देशातील एकूण बेरोजगाराची जी प्रमाण आहे ते 17.3% आहे. जर आपण एकंदरीत शहरी भागात जर पाहिलं तर शहरी भागामध्ये आपल्याला 22.9% बेरोजगारी पाहायला मिळते. महिलांमध्ये बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते 15.5% असलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की हिमाचल प्रदेशामध्ये सर्वात अधिक बेरोजगारी असून सर्वात कमी जी बेरोजगारी आहे ते गुजरात राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता बेरोजगारीचा दर म्हणजे नेमकं काय? तर बेरोजगारीचा दर म्हणजे काम करणारे जे लोक असतात, म्हणजे कामकरी वयातील लोकसंख्येपैकी बेरोजगार व्यक्तीचं जे प्रमाण आहे ते बेरोजगारी असते. तर या ठिकाणी आपल्याला दिसून येते की एकूण जे कामकरी वयातील लोकसंख्येपैकी जे बेरोजगार व्यक्ती आहेत त्यांना आपण बेरोजगार म्हणतो. तर राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय जे आहे त्यांनी जवळपास 2017पासून तर तिमाही मनुष्यबळ जे सर्वेक्षण अहवाल आहे ते जाहीर करण्यास सुरुवात केली आणि जुलै ते सप्टेंबर तिमाहीतील हा अहवाल असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्यामध्ये जवळपास या नॅसोने 22 राज्यातलं सर्वेक्षण करून हा अहवाल तयार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानुसार जर आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळते का गुजरात राज्यामध्ये हार्डली हार्ड बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते फक्त 7.1%, म्हणजे सर्वात कमी जे बेरोजगारी आहे ते गुजरातमध्ये आहे. आणि त्यानंतर मग कमी बेरोजगारी असणाऱ्या राज्यांमध्ये तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचा दुसरा क्रमांक आहे, कारण दिल्लीमध्ये 8.4% सर्वात कमी बेरोजगारी दर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक हा मुद्दा लक्षात ठेवावा का नॅसोतर्फे दर किती महिन्याला बेरोजगारीचे आकडे प्रकाशित होतात? तर दर 3 महिन्याला बेरोजगारीचे आकडे प्रकाशित होतात नॅसोमार्फे, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयामार्फत. आणि कधीपासून हे 3 महिन्याचे आकडे प्रकाशित होण्यास सुरुवात झाली? तर 2017पासून. हे मुद्दे आवर्जून देशातील बेरोजगारीच्या संदर्भात लक्षात ठेवा. देशामध्ये बेरोजगारीचं जे प्रमाण आहे सद्यस्थितीमध्ये ते 17.3% आहे नॅसोच्या आकडेवारीनुसार. आणि सर्वात जास्त जी बेरोजगारी आहे ते हिमाचल प्रदेशमध्ये आणि सर्वात कमी बेरोजगारी जी पाहायला मिळते ते आपल्याला गुजरात या राज्यामध्ये पाहायला मिळते. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत the Time Person of the इयरच्या संदर्भात. हा मुद्दा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावा, कारण आगामी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. का टाइम पर्सन ऑफ इयरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर USAचे गायक गीतकार टेलर स्विफ्ट हिला 2023चा Time Person of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये जवळपास राष्ट्रीय जे रशियन राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन म्हणा किंवा चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग म्हणा, पॉप कल्चर आयकॉन बार्बी म्हणा, यांना मागे टाकत टाइम मासिकाने 2023च्या पर्सन ऑफ the year या पुरस्काराने तर टेलर स्विफ्ट या गायिकेला सन्मानित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं 2000 तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकतो का 2023चा Time Person of the Year हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर टेलर स्विफ्ट ही USAची म्हणजेच अमेरिकेची गायिका आहे, तिला 2023च्या टाइम पर्सन ऑफ the इयरने सन्मानित करण्यात आलं. ही बाब विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्षात ठेवावी आगामी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत, अलीकडेच प्रथमच टाइम मॅगझिनने एक नवीन पुरस्कार सुरू केलेला आहे, तो म्हणजे ॲथलीट ऑफ the year 2023. हा पुरस्कार आपल्याला पाहायला मिळते का लिओन मेस्सी अर्जेंटिनाचे जे फुटबॉलपटू आहेत त्यांना देण्यात आला. तर टाइम मॅगझिनचा ॲथलीट ऑफ the year 2023 हा पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर लिओन मेस्सीला टाइम मॅगझिनचा ॲथलीट ऑफ the year 2023ने सन्मानित करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते. अलीकडे खूप जास्त चर्चेत आहे लिओन मेस्सी, तर त्यामुळं आवर्जून लक्षात ठेवा, टाइम मॅगझिनचा ॲथलीट ऑफ the year 2023 हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर लिओन मेस्सीला देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा मुद्दा आपण समलिंगी विवाहाची नोंद करण्याच्या संदर्भात आहे. तर समलिंगी विवाहाची नोंद करणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता? तर समलिंगी विवाहाची नोंद करणारा पहिला दक्षिण आशियाई देश म्हणजे नेपाळ. सध्या चर्चेत होता, हा मुद्दा आवर्जून लक्षात ठेवा. अशाच प्रकारचे जे प्रश्न आहे आयोग विचारत असतो. तर समलिंगी विवाहाची नोंद करणारा नेपाळ हा दक्षिण आशियातला पहिला देश ठरला. 35 वर्षीय ट्रान्सजेंडर माया गुरंग आणि 27 वर्षीय समलिंगी सुरेंद्र पांडे यांचा कायदेशीर विवाहाला अलीकडे आपण बघतो नेपाळ या देशाने मान्यता दिलेली आहे. तर हे दोन व्यक्ती आवर्जून लक्षात ठेवा, 35 वर्षीय ट्रान्सजेंडर माया गुरंग आणि 27 वर्ष समलिंगी सुरेंद्र पांडे यांचा कायदेशीर विवाह करण्यात आलेला आहे. आणि नेपाळ हा समलिंगी विवाहाची नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशियाई देश आहे. नेपाळ हा देश जो आहे तो दक्षिण आशियातील भूवेष्टित देश आहे आणि त्याच्या उत्तरेला चीन असून तर इतर सर्व बाजूंना भारताच्या सीमा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात नेपाळ या देशाला. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून, पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हणा, तर समलिंगी विवाहाची नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश कोणता? तर नेपाळ. पुढचा मुद्दा आपण केशवानंद भारती केसच्या संदर्भात पाहणार आहोत. तुम्हाला माहीत असेल केशवानंद भारती या केसचा जो रिझल्ट होता तो 24 एप्रिल 1973मध्ये लागला. जवळपास 2023मध्ये या घटनेला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या अनुषंगानेच हा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरतो का केशवानंद भारतीचा निकाल आता किती भाषांमध्ये उपलब्ध असणार? तर केशवानंद भारती केसचा जो निकाल आहे तो आता 10 भारतीय भाषांमध्ये उपलब्ध असणार, अशी माहिती भारताचे जे 50वे सरन्यायाधीश आहे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या निकालाला आता जवळपास 50 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यामुळं हा देखील मुद्दा एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा ठरतो. तर आवर्जून लक्षात ठेवा का कोणत्या खटल्याला अलीकडे 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत 2023मध्ये, तर केशवानंद भारती खटल्याला अलीकडे आपल्याला पाहायला मिळते 50 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि हा जो खटला आहे तो आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल का केशवानंद भारती खटल्याचा जो निकाल आहे आता हिंदी म्हणा, त्याच्यानंतर तेलुगू, तामिळ, ओडिया, मल्याळम, गुजराती, कन्नड, बंगाली, आसामी आणि मराठी भाषेत उपलब्ध असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे 20,000 निकाल आतापर्यंत भारतीय भाषांमध्ये भाषांतरित केले गेले, आवर्जून लक्षात ठेवा हा मुद्दा. आणि आता हा निकाल कोणत्या कोणत्या भाषांमध्ये प्रकाशित होणार आहे, त्याच्यामध्ये हिंदी असेल, तेलुगू, तामिळ, ओडिया, मल्याळम, गुजराती, कन्नड, बंगाली, आसामी आणि मराठी भाषेमध्ये हा निकाल आता प्रकाशित होणार आहे. केशवानंद भारती खटल्याचा निकाल म्हणा आता 10 भारतीय भाषांमध्ये उपलब्ध होणार आहे, अशी माहिती देशाचे जे सरन्यायाधीश आहे चंद्रचूड यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. हा मुद्दा विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्षात ठेवावा. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत.